हिवाळ्यामध्ये भाज्यांची ग्रेव्ही लवकर घट्ट होते का, तर त्याचा सोपा उपाय आपण करून पाहूया. हिवाळ्यामध्ये लोकांना गरम जेवणाची इच्छा असते. तथापि हिवाळ्यात भाज्या तयार करणं नेहमीच सोपं नसतं, कारण अतिथंडीमुळे ताज्या भाज्या देखील गुठळ्या दिसू शकतात. असं अनेकदा दिसून येतं की ग्रेव्ही बनवताना ग्रेव्ही परिपूर्ण सुसंगतेची असते, परंतु तुम्ही ते झाकून थोडा वेळ बसू देताच किंवा पुन्हा गरम करताच ग्रेव्ही घट्ट होऊ लागते. विशेषतः टॉमॅटो, कांदे, काजू किंवा क्रीम वापरून बनवलेले ग्रेव्ही थंडीत लवकर घट्ट होतात आणि पुन्हा गरम केल्यानंतरही ते पूर्वीसारखं गुळगुळीत राहत नाही. यामुळे चव कमी होऊ शकते. तर आज आपण काही सोप्या टिप्स पाहणार आहोत, ज्या तुमच्या ग्रेव्हीची चव टिकवून ठेवतील आणि ती लवकर घट्ट होण्यापासून रोखतील. तर ग्रेव्ही बनवताना गरम पाणी वापरायचं. हे तुम्ही हिवाळ्यात कोणतेही ग्रेव्ही बनवत असाल तर थंड पाण्याऐवजी कोमट किंवा गरम पाणी वापरायचं. हिवाळ्यात ग्रेव्ही बनवण्यासाठी थंड पाणी वापरल्याने ग्रेव्ही लवकर बसू शकते, ज्यामुळे डिशची चव खराब होऊ शकते. शिवाय थंड पाण्यामध्ये शिजवलेल्या भाज्या लवकर थंड होतात आणि पुन्हा गरम केल्यावर त्याची चव देखील खराब होऊ शकते. गरम पाण्याने ग्रेव्ही बनवण्याने पोट टिकतो आणि ती लवकर घट्ट होण्यापासून रोखते. काजू किंवा क्रीमचा वापर काळजीपूर्वक जर केला, तुम्ही जर वापरत असलेल्या कोणत्याही कढीमध्ये करी शिजल्यानंतर आणि शेवटी कमी आचेवर घाला. तसंच ग्रेव्ही सतत ढवळत राहा, जेणेकरून ती दही झालेली दिसणार नाही आणि खूप लवकर घट्ट होईल. जर तुम्ही तुमच्या ग्रेव्हीमध्ये टोमॅटो किंवा कांदे वापरत असाल तर ते तेलात तेल सुटेपर्यंत पूर्णपणे तळा. जर ग्रेव्ही व्यवस्थित तळलेली नसेल तर ती लवकर घट्ट होईल. करी लगेच झाकून ठेवू नका. सर्व पदार्थ तयार करताना गरम करी लगेच झाकून ठेवू नका, याची काळजी घ्या. करी लगेच झाकल्याने आतमध्ये वाफ येते, ज्यामुळे ग्रेव्ही लवकर घट्ट होते. पॅनचे झाकण उघडा आणि वाढण्यापूर्वी थोडा वेळ गरम करा. एकदा कढीपत्ता शिजला की गॅस बंद करण्यापूर्वी ग्रेव्ही जास्त आचेवर उकळू द्या. खूप कमी आचेवर शिजवल्याने ती लवकर घट्ट होऊ शकते. तर ग्रेव्ही बनवताना तूप किंवा बटर वापरणे टाळा. जर तुम्ही ग्रेव्ही बनवताना तूप किंवा बटर वापरत असाल तर हिवाळ्यात त्याऐवजी तेल किंवा रिफाईंड तेल वापरून पहा. तुपाने बनवलेले ग्रेव्ही आणि मसाला लवकर घट्ट होतात, ज्यामुळे करीचा स्वाद खराब होतो. जर तुम्हाला काही कारणास्तव तूप किंवा बटर वापरावं लागलं तर ते ग्रेव्हीमध्ये असू नये, म्हणून संतुलित प्रमाणात वापरण्याचा प्रयत्न करा.